राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. ते मित्रांनो, कांदा दरामध्ये होत आहे चांगली वाढ. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. म्हणजे दिनांक 9 जून 2024, बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक 750 क्विंटल, कमीत कमी 2000 रुपये क्विंटल, सरसंद्र 2500 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर 2800 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे पिंपरी, आवक 6 क्विंटल, कमीत कमी 2000, सरसंद्र 2000 रुपये क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती दौंड केडगाव, आवक 1135 क्विंटल, कमीत कमी दर 1000 रुपये क्विंटल, सरसंद्र 2200 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 3300 रुपये क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा, आवक 4400 क्विंटल, कमीत कमी दर 1000 रुपये क्विंटल, सर्वसंद्र 2000 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 3000 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक 9136 क्विंटल, कमीत कमी दर 800 रुपये क्विंटल, सरसंद्र आहे 1750 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 2700 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.